नियोजन कार्यालय भंडारा येथे PM Kusum योजनेची एक दिवसीय कार्यशाळा संपन्न. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा, दिनांक 26 सप्टेंबर 2025 शुक्रवारला जिल्हा नियोजन कार्यालय भंडारा येथे PM Kusum योजनेची एक दिवसीय कार्यशाळा भरवण्यात आली. पहिल्यांदाच भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी स्वतः पत्र शासनाला पाठवून पुढाकार घेऊन बैठक घेण्यासाठी भाग पाडले आणि पहिल्यांदाच महाराष्ट्रात भंडारा येथे त्यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक घेण्यात आली. शेतकरी, गावकरी यांच्या समस्या लक्षात घेता बैठक पार पडली. यावेळी सर्व शेतकरी बंधू भगिनींना मार्गदर्शन केले आणि ह्या योजनेचे फायदे दर्शवण्यात आले. आपण गावागावापर्यंत योजनेची माहिती पोहोचवली पाहिजे. सौर ऊर्जा पंप संदर्भात माहिती दिली. स्मार्ट मीटर ग्राहकांना विश्वासात न घेता लावणे, रीडिंग न घेता अतिरिक्त बिल पाठविणे, ग्राहकांना लुटण्याचे काम विद्युत वितरण कंपनी करत असल्याचे दिसून येत आहे. स्मार्ट मीटर ग्राहकांना परवडण्यासारखे आहे की नाही याची जनजागृती केली पाहिजे. विद्युत विभाग इलेक्ट्रिक वापरण्यापेक्षा बिल जास्त ग्राहकांना पाठवतो ही शोकांतिका आहे. सौर ऊर्जा पंप शेतकऱ्यांना तसेच घरगुती ग्राहकांना किती पुरवले यांची सुद्धा पूर्ण माहिती आपणास असणे आवश्यक आहे. शेतकरी आणि ग्राहकांना त्रास देऊ नका, असेही यावेळी विद्युत विभागाच्या अधिकारी यांना सांगितले. सौर ऊर्जा व स्मार्ट मीटर विषयक महत्त्वपूर्ण बैठक, जनतेच्या फायद्यासाठी मुद्दे मांडले. स्मार्ट मीटर योजनेतून पारदर्शक बिलिंग व ऊर्जा बचतीवर भर. सौर ऊर्जेच्या अधिक वापरातून वीज खर्चात बचत करण्यावर चर्चा. थेट जनतेपर्यंत लाभ पोहोचवण्यावर विशेष लक्ष. बैठकीत निर्णय, घराघरात सौर ऊर्जा व स्मार्ट सुविधा. बैठकीला भंडारा जिल्हा विद्युत पारेषण विभागाचे अधिकारी कर्मचारी या बैठकीला उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.